श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
या परिसरात आल्याच्या नंतर काही सुविधा होण्याची आवश्यकता आहे. 10 बाय 10च्या खोलीमध्ये लोक खूप राहत आहेत. 10 बाय 10ची खोली, तिकडं 10,000 स्क्वेअर फुटाचा बंगला बांधला तर ती म्हणते मला जरा कमी पडतंय, मोठं माणूस. अरे पण आमचं जेवढं एखाद्याचं बाथरूम असावं तेवढं आमचं घर आहे. तिथंच चूल आहे, तिथंच स्वयंपाक करायचा आहे, तिथंच कपडे आहे, तिथंच सगळी मुलं बाळं, अशी परिस्थिती आहे. आणि स्वच्छता जरा कमी आहे. तर मला जर तुम्ही 5 वर्षाची संधी आमच्या डॉक्टर साहेबांना ह्या उमेदवारांना दिली तर सगळ्यात जास्त काम करण्याची आवश्यकता 11 नंबरमध्ये आहे. सगळ्यात जास्त काम करण्याची आवश्यकता 11 नंबरमध्ये आहे. अरे आम्ही पण माणसं आहे ना. या परिसरात मी मागं फिरलो तेव्हा अरे आम्ही जेवतोय तर तिथं अशा सगळ्या माश्या गोंगावते, सगळी गटारी आहे, तिथं घाण आहे. मग आम्ही माणसं आहे, आम्हाला अधिकार नाही का तो? श्रीमंत लोकांनी स्वच्छ जागेत राहावं असं काय आहे? असं नाही. म्हणून या परिसराचं जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर तुमच्या पाठीमागं सरकार असायला लागते. सरकार म्हणजे पॉवर आहे. सरकारकडे निधी आहे. आमदाराला निधी 5 कोटी मिळतो. सरकारनं ठरवलं एखादी स्कीम करायची आहे, 100-200 कोटी रुपयाचा निधी आणू शकतो. आणि म्हणून माझ्या सगळ्या नगरसेवकांच्या समक्ष तुम्हाला मी शब्द देतोय, ज्या लोकांना स्वतःचं घर नाही ते सरकारी जागेमध्ये राहतायत, 4 पत्र्याची पानं मारून राहतायत, त्या लोकांना पक्क घर देण्याचा शब्द मी तुम्हाला देतोय. पक्क घर त्यांना देण्याचा. मग ते जागा ते सगळं बघायची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोपवा. त्या पार्टीतल्या लोकांना पण सांगा ज्यांना घर नाही, या तुम्ही आमच्या बरोबर, त्यांना पण घर देणं आपलं काम आहे ना, आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्वाची आहे. ही निवडणूक कुणाची तर जिरवायची, कुणाची तर दारात फटाकडे उडवायची नाही आहे. ही निवडणूक जत शहराचा